नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेचसे दिवस झाले रंजितसर निंबाळकर हे प्रकरण आत्तापर्यंत थांबलेले नाही आणि या प्रकरणाला वेगवेगळ्या कलाटण्या मिळालेल्या आहेत. हे प्रकरण वेगवेगळी वळणे घेत पुढे चाललेले आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. परंतु हे प्रकरण घडले ते सुंदर बैलाच्या व्यवहारामुळे आणि सर्वांच्याच मनामध्ये हा प्रश्न असणार आहे की सुंदर बैल हा सध्या कोठे आहे, तर सुंदर बैल शेवटला कोणत्या ताब्यात येणार आहे, हे सर्व काही असे बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये सुद्धा घर करून असतीलच. तर मित्रांनो, यावर आपण एक नजर टाकणार आहोत. सुंदर बैल हा एक वस्तू म्हणून जप्त केलेला आहे, परंतु ही वस्तू जिवंत आहे. याचाच अर्थ जरी वस्तू निर्जीव असली आणि सजीव असली तरी ती पुराव्यासाठी व इतर काही कोर्टाच्या माहितीसाठी त्यांनी जप्त केलेली आहे. एकूणच सुंदर बैल हा पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे, कोर्टाच्या ताब्यामध्ये आहे. मित्रांनो, या सुंदर बैलाविषयी एक अशी माहिती मिळते की सुंदर बैल हा सध्या काकडे याच्याच गोठ्यावर आहे आणि याच्या गोठ्यावर आहे, परंतु तो पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलीस सुरक्षा या सुंदर बैलासाठी केलेली आहे. एकूण दोन गार्ड हे शस्त्रधारी आहेत, ते सुंदर बैलाची सुरक्षा करत आहेत. त्याचबरोबर सुंदरला लागणारे खाणे, चारा, पाणी, इतर काही सर्व गोष्टी ह्या पोलिसांतर्फेच म्हणजेच कोर्टातर्फे, पोलीस स्टेशनतर्फे पुरवण्यात येतात. अशा प्रकारे एकूणच आत्तापर्यंत जो काही सुंदर बैल आहे तो गौतम काकडे याच्याच गोठ्याला आहे, परंतु संपूर्ण सुरक्षा ही पोलिसांची आहे. सुंदर बैलाविषयी एक दुसरे समजते की विठ्ठल नाना ड्रायव्हर यांनासुद्धा येथे एक वेळा बोलवले होते आणि सुंदर बैलाला दाखवण्यात आले होते. तर एकूणच सुंदर बैल हा पोलिसांच्याच ताब्यात आहे. जोपर्यंत कोर्ट त्याला परवानगी देत नाही घरी नेण्याची, तोपर्यंत तो पोलिसांच्या ताब्यात असणार आहेत, कारण सुंदर बैलाविषयी अजून कोर्टाला माहिती हवी आहे म्हणून. धन्यवाद, नमस्कार, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.